सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत दिंडोरी मराठा विद्या प्रसारक समाज कला आणि वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन संचालक प्रवीण नाना जाधव यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, सरस्वती माता, संत गाडगेबाबा, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून खतवड गावचे पोलीस पाटील सोमनाथ मुळाने, सरपंच बबन दोबाडे, उपसरपंच सुखदेव खुर्दळ, दिंडोरी नगर पंचायत नगरसेवक सुचित मुरकुटे, जनता विद्यालयाचे प्राचार्य वडजे, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष कथार, संदीप गुंजाळ, अमोल जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य गायकवाड यांनी प्रास्ताविक मांडले तर सूत्रसंचलन प्राध्यापक कांबळे यांनी केले. ग्रामस्थांच्या वतीने पोलीस पाटील सोमनाथ मुळाने, उपसरपंच सुखदेव खुर्दळ यांनी मनोगत व्यक्त केले. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी पहिल्याच दिवशी ग्राम स्वच्छता मोहीम हाती घेतली. संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.